सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश आणि 4 अत्यंत अनुभवी न्यायाधीश असे 5 न्यायाधीशांचं बेंच हे सांगते की हा निर्णय तुम्ही द्यायचा आहे, कारण की हे पक्षांतर बंदी कायद्याचं प्रकरण आहे. आणि राहुल नार्वेकर मात्र म्हणतात की पक्षांतर बंदी कायद्याचं प्रकरण नाही, त्यामुळे कोणीच अपात्र नाही. हा निर्णय पूर्णतः चुकीचा आहे, दिशाभूल करणारा आणि बेकायदेशीर आहे. कारण की आपण एक प्रश्न राहुल नार्वेकरांना विचारला पाहिजे की जर हे प्रकरण पक्षांतर बंदी कायद्याचं नव्हतं तर मग राहुल नार्वेकर यांना निर्णय देण्याचा कोणताच हक्क राहत नाही. त्यांनी ते प्रकरण सरळ एका ओळीचा आदेश देऊन परत सुप्रीम कोर्टाकडे पाठवायला पाहिजे होतं की हे प्रकरण पक्षांतर बंदी कायद्याचं नाही, त्यामुळे मी डिसाईड करू शकत नाही. संपूर्ण निर्णय त्यांना घेण्याचाच हक्क नाही आहे. हे uddhav thackeray ंना राजकीय पक्षाचा व्हीप सुद्धा मिळेल, राजकीय पक्ष सुद्धा परत मिळेल आणि शिवसेनेचं धनुष्यबाण सुद्धा परत मिळेल. सर्वोच्च न्यायालयाचा जो निकाल आहे त्याला अनुसरूनच पुढचा विचार आता सर्वोच्च न्यायालयाला करावा लागेल आणि त्यामुळे एकनाथ शिंदे हे औट गटकेचे राजे आहेत असं आपण समजू शकतो.
आपण जर बघितलं तर उद्या विशेष अधिवेशन घेते मराठा आरक्षण करता. तुम्हाला खरंच वाटतं का हे अधिवेशन घेतल्यावर आरक्षण हा विषय तिकडचा सुटेल, ज्या प्रकारे कायदा आहे त्याप्रमाणे?
नाही, मुळात जरांगे पाटलांची कोणीतरी दिशाभूल केलेली आहे किंवा त्यांचा कोणीतरी मराठा आरक्षणाचा विषय पुढे करून वापर करत आहेत असं मला वाटते. सगळे सोयरे अशा प्रकारची व्याख्या जर कायद्यात घ्यायची असेल तर केवळ एखादा नोटिफिकेशन किंवा सर्क्युलर काढून तो बदल होऊ शकत नाही आणि त्यासाठी कायद्यामध्ये संबंधित बदल करावे लागतील. आणि म्हणून जरांगे पाटलांनी खरं तर मागणी केली पाहिजे की केंद्र सरकारने याबद्दलचा घटनात्मक बदल करून मराठा आरक्षणासाठी जागा तयार केली पाहिजे आणि त्यांना नरेंद्र मोदींनीच येऊन भेटलं पाहिजे असा त्यांनी आग्रह ठेवण्याची गरज आहे. इतर कोणी हे आरक्षण करू शकत नाही. त्यामुळे उद्याचं जे अधिवेशन विशेष अधिवेशन या नावाखाली बोलावलेलं आहे ती एक परत दिशाभूल आणि धुळफेक आहे लोकांच्या नजरेमध्ये. असं कोणतंही आरक्षण देण्याचा हक्क सध्या तरी राज्य सरकारला नाही आहे.